मुळातच खेळाडू म्हटल्यानंतर आज एक लोकांच्या मनामध्ये अशी कल्पना असते की खेळाडूला नोकरी कशी काय मिळणार? तर नोकरी मिळण्यासाठी म्हणजे अर्थात त्याला सगळी स्पॉन्सरशिप देणं, त्याला एक आधार देणं, हे काम जसं सरकारी नोकरीमध्ये असेल तर त्याला मिळतंच, पण खाजगी जे क्षेत्र आहेत त्यांनी आपल्या ठिकाणी खेळाडूंना नोकऱ्या देणं किंवा त्यांच्याकडे जो काही निधी आहे उपलब्ध, जो खेळासाठी ते देऊ शकतात, CSR fund जसा असतो, तर तो त्यांनी उपलब्ध करून देणं, यातून खेळाडूंचा विकास होऊ शकतो. त्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे क्रीडा पर्यटन. क्रीडा पर्यटन हा तसा आपल्या इकडे फारसा प्रचलित अशी पद्धत नाही आहे. परदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतं तसं की तिथे वेगवेगळी स्टेडियम्स आहेत, तिकडे लोक जेव्हा त्या ठिकाणी भेट देतात, त्या शहराला भेट देतात, त्या वेगवेगळी जे पर्यटन क्षेत्र ते बघतात, त्याचबरोबर स्टेडियमना सुद्धा भेट देतात, तिकडच्या काही भेटवस्तू घेतात, तिकडचे जुने त्यांचे जे काही इतिहास आहे त्या स्टेडियमचा, खेळाडूंचा इतिहास हा तिकडे व्हिडिओच्या रूपामध्ये उपलब्ध केलेला असतो. त्यामुळे पर्यटन हा जसा नेहमीचा आपला एक महत्त्वाचा अंग आहे आपल्या एकूण आर्थिक विकासाचं, तसंच क्रीडा क्षेत्रसुद्धा पर्यटनाचं अंग बनलं तर ते एक चांगलं आपल्या दृष्टीने सगळ्या लोकांना एक प्रकारे जागरूकता पण येऊ शकते. लोक आणखी चांगल्या पद्धतीने स्टेडियमची उभारणी करतील, तिथे खेळ सगळ्या प्रकारचे होतील, सगळ्या जागतिक दर्जाच्या सुविधा तिथे उपलब्ध होऊ शकतील. तर त्या दृष्टीने तो मुद्दा जो आहे आर्थिक विकासामध्ये की पर्यटन असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर एक मॅन्युफॅक्चरिंगचा मुद्दा आहे की आपल्या इथे ज्या वेगवेगळ्या क्रीडा सामुग्री तयार होते त्याच्यामधलं आपण पाहिलं असेल की काश्मीरमध्ये वगैरे जी बॅट बनवल्या जातात त्या प्रसिद्ध आहेत, पण तो क्रिकेट पुरताच हे झाला.
बरोबर, त्या प्रसिद्ध आहेत, जगभर
पण आज आपण बाकीच्या इतर खेळांमधलं जे साहित्य आहे ते सुद्धा आपल्या इथे निर्माण केलं.
मर्यादित आहे.
एक आत्मनिर्भर हा जो संदेश दिला जातो त्या अंतर्गत हे सगळं इतर खेळांमधले सुद्धा क्रीडा साहित्य जर उपलब्ध करून दिली तर आपल्याला निश्चितच एक फायदा होईल, कारण बरंचसं साहित्य आपण बाहेरून विकत आणतो.
बरोबर,
उदाहरण द्यायचं झालं तर नेमबाजीमधल्या ज्या गन्स आहेत, एअर गन्स असतील, ते ह्या सगळ्या आपल्याला जर्मनीमधनं वगैरे आणाव्या लागतात आणि ते आणताना इथे त्याच्यावर कर बसतो मोठ्या प्रमाणावर, किंवा ॲम्युनेशन असतं, त्यातल्या गोळ्या आहेत त्यासुद्धा बाहेरून आणाव्या लागतात, ते प्रचंड खर्चिक असतं.
मागवायला लागतात. बरोबर
तर ते आपण जसं आज संरक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपण आत्मनिर्भर होतोय, वेगवेगळे मिसाईल्स आपण बनवतोय किंवा तोफा बनवतोय किंवा जे लढाऊ विमान आहेत त्याचे पार्ट्स बनवू शकतोय आपण, तसंच आपण गन्स का बनवू नये, आपण हॉकी स्टिक्स का बनवू नये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या, तर हे एक व्हायला लागलं तर निश्चितपणे त्याचा एक आर्थिक विकासाशी, क्रीडा क्षेत्रातल्या आर्थिक विकासाशी संबंध जोडता येईल.
बरोबर, बनवू नये. बरोबर. कारकीर्द म्हणून निवडण्यासाठी पूर्वी पालकांसमोर ही एक अडचण असायची की बाबा मुलगा फार आग्रह करतोय की मला खेळामध्ये नैपुण्य मिळवायचं आहे, त्याच्यामध्ये गतीसुद्धा असते, पण काय करणार बाबा, हे खूप महागडं प्रकरण आहे रे, आपल्याला परवडू शकत नाही, असं पूर्वी म्हटलं जायचं.
बरोबर, बरोबर.
तर ते प्रमाण कमी होऊ शकतं, कारण तुम्ही आता म्हणाला तसं की आत्मनिर्भर भारत या तत्वाअंतर्गत जर आपण स्वदेशामधल्या या सगळ्या क्रीडा साहित्याच्या निर्मितीला आपण जर प्राधान्य दिलं आणि त्याच्यातनं ते म्हणजे एकंदर ती क्रीडा साहित्याची जी उत्पादन परिसंस्था आहे ती जर मजबूत केली तर मला वाटतं हे अगदी पूर्णपणे कमी होणार नाही, पण लोकांना परवडण्यायोग्य थोडंफार होऊ शकेल, त्याला मदत मिळू शकेल, पाठबळ मिळू शकेल, याच्याबद्दल काही वाद नाही मला वाटतं.
सामुग्री, हां, बरोबर, बरोबर.
पुढचा एक आधारस्तंभ त्यांनी सांगितला आहे तो म्हणजे खेळाच्या माध्यमातून सामाजिक विकास साधणं. आता सामाजिक विकास साधायचा म्हणजे समाजातले वेगवेगळे घटक आहेत, म्हणजे